नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जत तालुक्यातील खत दुकानदार तपासणीला येताच दुकानदार गायब, प्रशासनासमोर मोठे आवाहन. जत तालुक्यातील अनेक ठिकाणी सध्या खत विक्रीसाठी गर्दी वाढली असतानाच तालुका कृषी विभाग, पंचायत समिती जत व जिल्हा गुण नियंत्रक तपासणी पथकाकडून अचानक जत तालुक्यातील काही खत दुकानदारांची तपासणी करण्याचा निर्णय घेतला. मात्र तपासणीसाठी पथक पोहोचताच अनेक दुकानदार आपल्या दुकानातून गायब झाल्याचं चित्र पाहायला मिळाले. खते व बी बियाणे विक्रीमध्ये काळाबाजार, साठवणूक, अधिक दरानं विक्री, खरेदी बिल न देणे अशा प्रकारच्या तक्रारी मोठ्या प्रमाणात आढळून येत आहेत. त्यामुळे कृषी विभागाकडून जत तालुक्यातील अनेक खत विक्रेत्यांवर लक्ष ठेवलं जात आहे. याच पार्श्वभूमीवर पथकानं 2 दिवसात काही गावांमध्ये अचानक भेट देऊन तपासणी करण्याचा प्रयत्न केला. मात्र काही दुकानदारांनी आधीच माहिती मिळवून दुकान बंद केलंय, तर काही जण दुकाने बंद करून जागेवरून पसार झाले. या प्रकारामुळे संशयास अधिक वाव मिळाला असून संबंधित दुकानदारांविरोधात कायदेशीर कारवाई करण्याची तयारी प्रशासनानं सुरू केली आहे. कृषी विभागानं या संदर्भात अहवाल तयार करून वरिष्ठांना सादर केलाय. मध्यंतरी जिल्हाधिकाऱ्यांकडून कृषी विभागाच्या बैठकीत सांगितलंय की खत वितरणात पारदर्शकता राखण्यासाठी तपासण्या सुरू आहेत. नियम मोडणाऱ्या दुकानदारांवर कठोर कारवाई केली जाईल. शेतकरी वर्गानं या कारवाईचे स्वागत केले असून खत खरेदी करताना पारदर्शकता व योग्य दर याची हमी मिळावी अशी मागणी केली आहे.